चला नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home. या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आता अगदी दिवाळीच्या निमित्ताने सारखं दिवाळी, फराळ, पूजा, लायटिंग वगैरे हेच रोज दाखवायला पाहिजे असं काही नाही ना. तर ते सगळं झालं, फराळ भरपूर मस्त मस्त झाला, आणला, खाल्ला, चालू आहे. आणि इतका सुंदर सुंदर फराळ मिळाला, टेस्ट अगदी घरगुती केलेला की काय सांगू, मस्त झाला. लायटिंग भरपूर केलं, छान केलं. मागच्या वर्षीचं लायटिंग ह्या वेळेला काहीही टिकलं नाही, कारण पाऊस जास्त झाला, त्यामुळे सगळं शॉर्ट झालं होतं. सगळं नवीन नवीन आणलं. मग ह्या सगळ्या गोष्टी आपण बायकाच करतो नाही का. आपल्याला म्हणजे मला तर ही सगळी याची पहिल्यापासूनच आवड आहे, त्यामुळे मीच या सगळ्या गोष्टी करते. मी नाही केलं तर मग कुणीच करत नाही घरातले. मुलालाही आवड नाही, ह्यांनाही आवड नाही, त्यामुळे ह्यांनी दोघांनी कधी केलंच नाही. ते काय नाही केलं तर कुठं बिघडतंय असं म्हणणार आहेत दोघंही. नको करूया, म्हणजे करण्यात इंटरेस्ट नाही. त्यामुळे पहिल्यापासून ह्या सगळ्या गोष्टी, घर सजवणे वगैरे सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मलाच आवड. ज्याला आवड असेल तो ते हे सगळं व्यवस्थित करतो, इतर कोणी करत नाही. ज्यांना आवड नाही ते करत नाही. तर सांगायचं म्हणजे, आणि तुम्ही मला एक विचारत असता की नातवंड येत नाहीत का, नातवंड येत नाहीत का तुमच्याकडे यावेळेला यावेळेला. तर तुम्हाला एक सांगू का, आता मी माझ्या वेळचं सांगते बरं का, हे आत्ताचं राहू दे. आमच्या वेळेला सुद्धा असंच होतं की माझे आईवडील दुसऱ्या गावामध्ये होते, सासू सासरेही दुसऱ्या गावामध्ये होते आणि आम्ही दुसरीकडे होतो. मग लहान मुलं असेपर्यंत मुलांना असं वाटत असतं आजोळी जावं, आजोळी जावं, अगदी लहान असतात तोपर्यंत. पण जसं जसं ती 7वी 8वी 9वीला जातात की नाही शाळेला, तेव्हा त्यांना असं आजोळी जाण्यामध्ये नातवंडांना सुद्धा फारसा इंटरेस्ट असत नाही, कारण मुळात त्यांची दिवाळी ही वेगळ्या पद्धतीची असते. तेच फराळ, तेच हे, ही दिवाळी त्यांची नसते. पूर्वीच्या वेळेला ही जी दिवाळी असायची. आणि जशी जशी सगळीकडेच म्हणजे आपण बघतो की वर्तमानपत्रातनं आता पॅम्पलेट्स यायला लागलेले आहेत, ह्या ट्रिपला जायचं, त्या ट्रिपला जायचं, ही ट्रिप ती ट्रिप. आणि मग हे आमच्या वेळचं मी तुम्हाला सांगते. तर कसं व्हायचं, मिळणार मुळात सुट्ट्या किती, 4 ते 5, म्हणजे दोघांनाही.
तर वर्किंग वुमन जी असेल तिच्याकडे कळत नकळत हा विचार येतो की मग आपण फिरायचं कधी, अशा सलग सुट्ट्या तर लागत नाहीत, मिळत नाहीत, तर आपण फिरायचं कधी हा प्रश्न येतो. आणि मग सलग सुट्ट्या मिळाल्यात तर मग आपण बाहेर जाऊया, मग लक्ष्मीपूजन करायचं आणि घरातून बाहेर पडायचं. सुरुवाती सुरुवातीला आम्ही लक्ष्मीपूजनसुद्धा ह्या आजीकडे किंवा त्या आजीकडे, असं म्हणजे माझ्या आईकडे किंवा ह्यांच्या आईकडे असं आम्ही करत असू. मग नंतर हळूहळू लक्ष्मीपूजन आम्ही घरामध्ये करायला लागलो. मग ते लक्ष्मीपूजन झाल्यावर दुसऱ्या दिवशी बाहेर पडायचं, म्हणजे पहिले 2-3 दिवस घरातच, म्हणजे तसं ते वेस्ट असंच वाटायचं बरं का. कारण तरुणपणामध्ये ह्या सर्व गोष्टीमध्ये आपण घरातनं कधी बाहेर पडणार हा एक विचार येतो ना. सलग सुट्ट्या आहेत तर बाहेर जाऊया, सलग सुट्ट्या आहेत तर बाहेर जाऊया 4 दिवस. विशिष्ट 45शी नंतर कुठेतरी वाटायला लागतं नाही आपण आता हे सगळं घरात करून मग बाहेर जाऊ. पण लग्न झाल्यापासून पहिली 15 एक वर्ष तरी असं वाटत असतं की सुट्टी मिळाली आहे बाहेर जाऊया, मुलांना घेऊन बाहेर जाऊया. त्या निमित्ताने गावं फिरली जातात, इकडे तिकडे जाणं होतं. तुम्ही जेव्हा विचारता की नातवंड का येत नाहीत, तर मला असं वाटतं की प्रत्येकाचं कसं होतंय की उठसूट उठसूट काय आजोळी जायचं, उठसूट काय आजोळी जायचं. मग तुम्हाला असं वाटतं की नाही मग आजी आजोबांनी सगळ्यांनी एकत्र करायचं नाही का? आयुष्य त्याच्यातच जातं. खरं सांगू, आयुष्य सगळं त्याच्यातच जातं. आणि मग हिंडायला फिरायला मिळत नाही. मे महिन्याची सुट्टी असते मुलांना, त्यावेळेला मग आई वडिलांना सुट्टी असत नाही. मग त्यामुळे बाहेर हिंडायचं कधी, फिरायचं कधी, जायचं कधी हा प्रश्न येतो. मग हळूहळू हळू त्याच्यातनं आपण अंग काढलं तरच ह्या गोष्टी आपण करू शकतो. हे माझ्या बाबतीत झालेलं मला चांगलं आठवत होतं. त्यामुळे मी आमच्या घरामध्ये सांगून टाकलं की तुम्ही इतर वेळेला आपण येतो, भेटतो, बोलतो, फोन असतात, व्हिडिओ कॉल असतात, सगळं असतं. सगळेच सण आपण एकत्र केले पाहिजेत असं मला कधीच वाटत नाही, आणि वाटलं नाही. फक्त गणपतीला मात्र तेवढं एक दिवस का होईना सर्वांनी येऊन घरचा गणपतीला नमस्कार करून जावा, एवढी एकच अपेक्षा. नंतर ती सुद्धा नाही, कारण की जेव्हा ते खूपच बाहेर लांब जातात राहायला तेव्हा एका दिवसासाठी तेवढ्यासाठी यायचं. गणपती त्या ठिकाणी सुद्धा असतातच की, सोसायटीत असतात, कॉलनीत असतात, तर त्यामुळे तेही त्यांना एन्जॉय करायचं असतो. त्यांच्या सोसायटीमध्ये कॉम्पिटिशन्स असतात, त्याच्यात त्यांना भाग घ्यायचा असतो. म्हणजे आपण पुन्हा या घरी या घरी या घरी असं म्हणणं किती योग्य आहे? किती आपण सगळं असं धरून ठेवायचं सगळ्यांना, असं मला वाटतंय. हं, आपणच धरून ठेवतो, या या, मग त्यांना सुद्धा हळूहळू राग यायला लागतो, मग ते जमत नाही, करत नाही. एक जाहिरात आली आहे बरं का, टीव्हीवर लागायला लागली, सारखी जाहिरात लागायला लागली. ती खरं कुठली तरी पेंटची जाहिरात आहे, पण असं की आता दिवाळी येणार म्हणून ते दोघं जण आता ह्या खोलीला असा रंग लावूया, त्या खोलीला तसा रंग लावूया, हे करूया ते करूया, असं सगळं ठरवतात. मग आता बरेच दिवसांनी मध्ये काही वर्ष कोणी आलं नव्हतं, मुलं नातवंड सुना मुलगा वगैरे सगळेजण दिवाळीला येऊ शकले नव्हते. मग ते फोन करून सांगतात की ह्या वेळेला आम्ही येणार आहे. ह्या वेळेला येणार आहे म्हटल्यावर सगळं हे म्हातारा म्हातारी दोघंही खूप खुश होतात. घराला नवीन पेंट करायचं, सगळं रिनोव्हेशन करून घेतात, पुन्हा लायटिंग करायला माणूस बोलवतात, सगळे पडदे बिडदे सगळे नवीन, फर्निचर सगळं जरा सगळं रिनोव्हेशन करतात, सगळं छान करतात, फराळाची ऑर्डर देतात, मुलांना सगळ्यांना गिफ्ट आणण्यासाठी म्हणून ते बाहेर निघालेले असतात. त्याच वेळेला फोन येतो मुलाचा की ह्या वेळेला आम्ही येऊ शकणार नाही आहे, तिकीट मिळालं नाही, असं ते सांगतात. तसं नसतं ते खरं तर. <coughs> ॲक्च्युली खरं सांगते तुम्हाला, म्हणजे त्या जाहिरातीत नंतर त्यांनी पुन्हा सुखांत केलेला आहे, पण तसं नसतं ते. तिकीट मिळालं नाही म्हणण्यापेक्षा त्यांना कुठेतरी बाहेर दुसरीकडे फिरायला जायचं असतं. मग ते तेवढा खर्च करून आपण पुन्हा इथे यायचं, याच्यापेक्षा तोच खर्च करून आपण एखादा देश बघू शकतो, एखादी नवीन जागा बघू शकतो, हाही त्यांचा विचार असतो. आणि शेवटी हे बघा, मुलगा सून त्यांची मुलं ही एक फॅमिली होते आणि त्यानुसार त्यांनाही त्यांचा त्यांचा एन्जॉय करायचा असतो. दरवेळेला आपल्या म्हातारा म्हातारींच्या बरोबर आपण त्यावेळेला केला का आपल्या आईवडिलांबरोबर, आपल्या आजी आजोबांबरोबर? नाही ना. म्हणजे तेव्हा का मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की आमचं घर हे 10-15 वर्ष सगळ्याच्या पुढंच आहे. त्यावेळेला आम्हालाही सुरुवाती सुरुवातीला वाटायचं की जावं जावं, नंतर असं वाटायचं की नको, ह्या गावाला हिंडूया, त्या गावाला हिंडूया, इकडे फिरूया, तिकडे फिरूया, हा देश जाऊया, तो देश जाऊया, असं सगळं वाटायचं ना असं. आणि मग तसं आम्ही करायचो, कारण सुट्टी दुसरी वर्षभरात कधीच नसायची. तसंच आताचं सुद्धा आहे की दरवेळेला आपण म्हणणं या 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 या, सगळे सण आपण एकत्र साजरे करूया आपण, किंवा आम्ही येतो तुमच्याकडे, सगळे सण एकत्र साजरे करूया, हे म्हणणं कितपत योग्य आहे हे हा सगळ्यांनीच आता विचार करायला पाहिजे, कारण की त्यांनासुद्धा मिळणारी ती तेवढीच सुट्टी आहे. त्यांचीही मुलं, मुलांची, आपल्या मुलांची मुलं मोठी झाली की ते बाहेर पडणार आहेत मुलं, मग पुन्हा त्यांची फॅमिली म्हणून त्यांना हिंडता फिरता येणार नाही आहे. त्यांची मुलं कॉलेजला एकदा जायला लागल्यावर त्यांच्या मित्रांच्या बरोबर, मैत्रिणींच्या बरोबर फिरायला लागणार आहेत. म्हणजे त्यावेळेला ते पुन्हा आईवडिलांशी बॉन्डिंग होऊच शकत नाही किंवा मुलं आपल्या आपल्या विश्वात रमतात. तर त्यामुळे जोपर्यंत मुलं आहेत तोपर्यंतच आईवडील आपल्या मुलांना घेऊन कुठेतरी हिंडू फिरू शकतात. तर आपण म्हणजे आजी आजोबांनी, दोन्हीकडच्या आजी आजोबांनी फार चिकटू नये असं मला तरी वाटतं. बघा तुम्हाला काय वाटतं, पण हेच योग्य आहे. सारखं आपलं दर सणाला या एकत्र बस राहूया, एकत्र राहूया, एकत्र राहूया, नाही, आपण आपलं विश्व निर्माण केलं पाहिजे आणि त्यांना त्यांच्या विश्वात रमायला दिलं पाहिजे. ती त्यांची फॅमिली आहे, आपण सारखं त्यांच्यात घुसणं कितपत योग्य आहे किंवा त्यांना सारखं बोलवणं कितपत योग्य आहे, कारण त्यांची सुट्टी ही त्यांना असं वाटत असतं की नेहमीच काय तिथं जायचं, एवढा पैसा खर्च करून यायचं, नेहमीच काय तिथं जायचं, असं जर का वाटायला लागलं पुढच्या पिढीला तर काहीच चुकीचं नाही आहे, काहीच चुकीचं नाही आहे. तर हा विचार आता आपण करायला पाहिजे. आणि जेव्हा सुबत्ता येणार तेव्हा माणसाला असं वाटतं की नाही, आपला पैसा आपण वेगळ्या ठिकाणी खर्च करूया, दरवेळेला वेगळ्या वेगळ्या ठिकाणी फिरायला जाऊया, हिंडायला जाऊया, नवनवीन गावं बघूया, नवीन नवीन तीर्थस्थानं बघूया, जे इतर वेळेला आपल्याला बघायला वेळ मिळत नाही. हल्ली फ्रेंड्स वगैरे जे असतात ते सुद्धा एकमेकांच्या घरी न जाता त्या सर्व फॅमिली अशा ठिकाणीच भेटतात, मग सगळेजण एकत्र भेटतात, मग त्या ठिकाणी सुद्धा दिवाळी तुम्ही साजरी करू शकता एकत्र रिसॉर्टवर वगैरे, कारण आजकाल आर्थिक सुबत्ता आहे. त्यामुळे हे असे आपण सर्वांनी एकत्र घरातच राहिलं पाहिजे असं म्हणणं पण चुकीचं आहे. आपल्या मुलाबाळांना, आपल्या मुलगा सुनेला त्यांना त्यांच्या मित्रांच्या बरोबर सुद्धा जाऊ देणं आवश्यक आहे. आपण सारखं म्हणता कामा नये की आपण सगळेजण एकत्र येऊया, आपण सगळे एकत्र येऊया. आणि हे असे बदल हे घडत जाणारच. याच्यात तुम्ही असं म्हणू नका की याच्यात नाती कमी, प्रेम कमी, ओलावा कमी, स्नेह कमी, असं हे सगळं होतंय असं जर का वाटत असेल तर तसं नाही आहे. आपलाच विश्व वाढले, म्हणजे आपला व्ह्यूज वाढलेले आहेत, आपला फिरण्याचा म्हणजे आपलाच विश्व मोठं झालेलं आहे.
आपलं घर हे किंवा आपलं विश्व हे आता संकुचित राहिलेलं नाही आहे. त्यामुळे आपले विचारसुद्धा असे मोठे व्हायला पाहिजेत. आपण संकुचित विचार घेऊन जगू नाही शकत, असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? कारण मी जेव्हा म्हणजे माझा मुलगा जेव्हा लहान होता, आमची मुलं जेव्हा लहान होती, तेव्हा मला असं वाटायचं उठसूट काय जायचं, उठसूट काय जायचं, आता कुठेतरी दुसरीकडे जाऊया की फिरायला, इकडं फिरूया तिकडं फिरूया, उठसूट तेच मित्र काय, ह्यांच्याबरोबर जाऊया त्यांच्याबरोबर जाऊया, असं वाटायचं मला, नेहमीच वाटायचं. आणि हे त्यावेळेला मला वाटायचं म्हणजे किती 25-30 वर्षापूर्वी. तर आत्ता जर का आपल्याला सगळीकडे हळूहळू ते वातावरण दिसलं तर काहीच म्हणजे किती योग्य आहे ते, बरोबरच आहे ना. मग असं नको म्हणायला सारखं की सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे. प्रत्येकाने आपलं आपलं विश्व निर्माण केलं पाहिजे. आपण त्यांना धरायला बघतो, आपण त्यांच्या मागं लागतो की आपण सगळे एकत्र येऊया म्हणून. ते आपल्या मागं लागत नाहीत, त्यांना वेगळं वेगळं राहायचं असतं, त्यांच्या पद्धतीने त्यांना सण साजरे करायचे असतात, मुलांना सुनांना. आपण मात्र त्यांना आपल्या पद्धतीने सण साजरे व्हावेत असं वाटत असतं आणि त्यांना सारखं आपल्याकडे बोलवत असतो, रुसत असतो, फुगत असतो. आणि म्हणून कुठे ना कुठेतरी मग त्या मुलाची सुद्धा मुलगा कात्रीत पडल्यासारखा होतो. आणि हे मला तेव्हा जाणवायचं की आमच्यात ह्यांना असं वाटायचं की हिच्याबरोबर फिरायला जाऊ का आईवडिलांच्या घरी जाऊ, जे असं तेव्हा त्यांना वाटायचं. आणि मग ते असं म्हणायचे, मुळात 4 दिवसाची सुट्टी, मग 2 दिवस इकडे 2 दिवस तिकडे, असं काहीतरी करायचो आम्ही. मग त्याच्यात धड फिरणं पण व्हायचं नाही, मग उठायचं सुटायचं, आपण गावाकडंच जायचं, असं व्हायचं ते. तर मला असं वाटतं की हे बदल होणारच आहेत आणि सगळ्यांनी आपापलं विश्व आपण निर्माण केलं पाहिजे. वृद्ध व्यक्तींनी, म्हाताऱ्या व्यक्तींनी सुद्धा आपलं आपलं विश्व आपण निर्माण करायलाच पाहिजे. तुम्ही सारखं सारखं आपल्या मुलांना आणि सुनांना असं धरून राहू शकत नाही. जर का लाईफस्टाईल बदलत असेल, तुम्ही नवीन <coughs> लाईफस्टाईल ॲक्सेप्ट केलेली असेल, जग बदलत असेल, तर मग तुम्हाला त्या बदलाप्रमाणे राहायला पाहिजे. तुम्हाला बदल तर सगळे मोठे मोठे हवेत आणि राहायचं तर आहे आपल्याला. तुम्हाला असं वाटतं की नाही, आम्हाला आमची संस्कृती, आमची परंपरा आपण सोडून कशी चालेल असं तुम्हाला वाटतं, पण तसं नाही होणार.
जर का तुम्ही लाईफस्टाईल ही वेगळी स्वीकारलेली असेल, अधिक तुमच्याकडे पहिल्यापेक्षा जास्त आर्थिक सुबत्ता असेल, तर मग त्यानुसार तुमचे स्नेह आपुलकी कमी होणार नाही, पण तुम्ही एकमेकां नात्यांना कमी वेळ देणार आणि बाकीचं तुम्हाला बघावंसं वाटणार, जग बघावंसं वाटणार, जग फिरावंसं वाटणार, तुमच्या आनंदाच्या कल्पना बदलणार, सगळं हे बदलणार. आणि त्यात काय मला असं वाटत नाही की हे काही फार वेगळं आहे किंवा चुकीचं आहे. हे असेच बदल होणार. उलट आपण बदलायला पाहिजे. वृद्ध व्यक्तींनी, सिनियर सिटीजन्सनी आपण बदलायला पाहिजे. आपण आपले आपले ग्रुप्स तयार केले पाहिजे, त्यामध्ये आपण रमलं पाहिजे. मग तुम्ही सुद्धा उलट मला तर बऱ्याच वेळेला असं वाटतं की तरुणांच्यापेक्षा वृद्ध व्यक्ती जास्त आयुष्य एन्जॉय करत असतात. एक तर रिटायर्ड लाईफ असतं, थोडीशी आर्थिक सुबत्ता असते, हिंडायला फिरायला तुम्ही कधीही जाऊ शकता, एन्जॉय करू शकता, कारण तुमच्याकडे वेळच वेळ असतो. मग तुम्हाला एन्जॉयमेंटसाठी तुम्ही त्यांचा वेळ मागू शकत नाही आणि मागू पण नाही. तुम्ही वेगळ्या पद्धतीने आयुष्य एन्जॉय केलं पाहिजे. तुमच्या हॉबीज, तुमचे छंद, तुमचे ग्रुप्स यामध्ये तुम्ही रमलं पाहिजे आणि त्यांच्यावर हिंडलं फिरलं पाहिजे. आणि त्यांच्यासोबत जेव्हा तुम्ही राहायला लागता तेव्हा तुम्हाला असं अजिबात वाटत नाही. उलट बऱ्याच वेळा असं वाटतं की अरे बापरे, आता 4 दिवस घरातच राहावं लागणार, घरातलं सगळं करावं लागणार. कारण आपला एक दोघं दोघं असताना एक सेटअप असतो, तो मग लगेच आपल्याला त्याच्यात बदल म्हणजे मेड बऱ्याच वेळेला कामाला येतात, कामाला येत नाहीत. आपण बऱ्याच वेळेला बाहेरचं आणून म्हणजे बाहेरचे डबे वगैरे लावलेले असतात. मग खूप जास्त माणसं आली की पुन्हा आपल्याला असं वाटतं अरे बापरे, आता हे सगळं चेंजेस कसे व्हायचे, असंही आपल्याला होऊ शकतं. आणि हे मोठ्या मोठ्या सिटीजमध्ये आता ह्या गोष्टी होतात. परवाच माझी एक मैत्रीण म्हणली, अगं अचानक म्हणजे अचानक इन the sense माझी मुलगा तिची मुलगी, जावई, मुलं वगैरे ही सगळी आली. मग ते म्हणले की मग काय म्हणली, आम्ही ऑर्डर केलं ते टोमॅटो झोमॅटो सगळं जे असतं त्याच्यावरून मस्तपैकी ऑर्डर केलं आणि आलं घरी. मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी मिळून एन्जॉय केलं ते. मग ही जी कल्पना आहे की आम्ही हॉटेलमध्ये जाऊन खाण्याच्या ऐवजी हॉटेलमधलं घरी मागवलं आणि एन्जॉय केलं, तर हे असं एन्जॉय करायला शिकायला पाहिजे. उगाच त्याच त्याच गोष्टी पूर्वीप्रमाणेच होतील असं धरून बसू नका, त्यातनं तुम्हाला त्रास होईल. आणि आपण स्वतः त्रास करून घेतो आणि तसं दूषित कलुषित वातावरण निर्माण करतो आणि त्यांच्याही आनंदावर आपण विरजण पाडतो. म्हणजे ह्या सगळ्याला जबाबदार आपणच आहे, पुढची पिढी नाही.